महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी कुटुंबियांसोबत या ठिकाणी मतदान केलं आहे. कुटुंबियांनी त्यांचं औक्षण केलंय. मतदानाला जाण्यापूर्वी मोहोळांनी कुटुंबियांचा आशीर्वाद घेतले आहे. मुरलीधर मोहोळ यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
मतदानाला जाण्यापूर्वी महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ जे आहेत ते पुण्याचं ग्रामदैवत असणारं कसबा गणपती दर्शनाला आलेले आहेत. नागरिकांची गाठीभेटी चाललेली आहेत. अण्णा, अतिशय महत्वाचा दिवस आहे, आज मतदान होत आहे. नेमकं काय मनामध्ये भावना आहेत नागरिकांची? 2 महिने आपण प्रचार करत होता.
नाही, भावना स्वाभाविकपणे अशी आहे की 2 महिने प्रचार झाला, देशाची निवडणूक आहे, देशाचे प्रधानमंत्री ठरणार आहे. तर 2 महिन्याच्या एकूण प्रवासात हे नक्की की लोकभावना, जनभावना हीच आहे की त्याच्यामध्ये नक्की मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री करण्याचं पुणेकरांनी तरी ठरवलंय. तो आत्मविश्वास आम्हाला आहे का तर 10 वर्ष मोदीजींनी केलेलं काम असेल, त्यांच्या सरकारने पुण्यासाठी केलेल्या अनेक योजना असतील, की भविष्यातलं पुणे जर कोणाला 50 वर्षाचा पुण्याचा आम्ही विचार करतोय, देशातलं सर्वोत्तम शहर ते निश्चितपणे कोणाच्या हातात दिलं पाहिजे, लोकांनी ठरवलंय. तेव्हा पुणेकर हे निश्चितपणे आमच्या सोबत आहेत, हा एक विश्वास आहे. आणि आज मला असं वाटतं त्याचं रूपांतर मतांच्या द्वारे मतपेटीत बंद होईल.
विजय निश्चित आहे अण्णा. आता किती लाखाचं लीड लक्षात ठेवलेलं आहे? अनेक कार्यकर्ते सांगतात.
बापट साहेबांच्या भाऊंच्या ऑफिसच्या बाहेर उभे आपण सगळं. मी तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो की भाऊंचंही स्वप्न होतं, भाऊ असं तर त्यांनीही सांगितलं असतं की त्यांचं मताधिक्य पार करून 1000 तरी मतं आम्ही जास्त घेणार.
<laughs> नक्कीच. तर हा विश्वास जो आहे तो मुरली मोहोळ यांनी व्यक्त केलेला आहे आणि ते आता ग्रामदैवत दर्शन घेऊन जे आहेत ते मतदान करण्यासाठी निघणार आहेत. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.